आपण दिल्लीला गेलता तर मारकडवाडीचा विषय आहे. मारकडवाडीत उद्धव ठाकरे, राहुल गांधी यायचं काय नियोजन झालंय? सोशल मीडियात चर्चा चालू आहे. नेमके कधी येत आहेत, काय सत्य आहे त्यामागे?
नाही, पाच तारखेला माझी अधिवेशनामध्ये नागपूरला उद्धवजींची भेट झाली आणि मग त्याच्यामध्ये चर्चा झाली. मी पाच तारखेला त्या ठिकाणी येतो आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धवजी दोघंही येत आहेत आणि त्यानंतर राहुल गांधीचा दौरा दहा तारखेला मारकडवाडीसाठी ठरतो आहे. त्या ठिकाणी नाना पटोले, अतुल लोंढे, प्रणितताई सगळी लोकं हे त्यांची चर्चा होऊन त्या पद्धतीचा प्रोग्रॅम ठरतो आहे. आज ते परभणी या ठिकाणी येतील. आज त्याही ठिकाणी ते अलाउन्स करतील की मारकडवाडीला जाण्याचं नियोजन आमचं चालू आहे. परंतु त्यांच्याबरोबर प्रियंका गांधींनाही यायचं आहे, त्यांचंही प्रोग्रॅम सुरू आहे. आता येत आहेत नाही येत आहेत माहीत नाही, पण राहुलजी तरी येणार आहेत.